नमस्कार. आता प्रताप कल्पनाला म्हणतो, कल्पना अगं तू अजून किती दिवस सायलीशी असा अबोला धरणार आहेस? अगं तिने या घरासाठी काही कमी नाही केलंय, खूप केलं आहे. आता त्या दोघांचं आपल्यासमोर लग्न झालं आहे ना, मग आता ॲक्सेप्ट केलंच पाहिजे. ती या घरची सुभेदारांची मोठी सून आहे, तू आता तिला ॲक्सेप्ट कर ना. असं किती दिवस तिच्याशी न बोलता राहणार आहेस? अगं खरंच सायली खूप चांगली आहे. फक्त त्यांची एकच चुकी झाली की अर्जुन आणि तिने आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सांगितलं नाही. बाकी तिने कोणती अशी चूक केली आहे गं? आपण तन्वीच्या चुका किती पोटात घालतो, तन्वी किती खोटं बोलते, किती आपल्याला नको नको ते काहीही सांगते, तरी आपण तिच्या चुका पोटात घेतो ना. मग सायली अर्जुनची एक चूक पोटात घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा कल्पना म्हणते, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मला ना सायली पहिलेही आवडायची आणि आत्ताही आवडते. सायलीमध्ये दोष काढण्यासारखं काहीच नाही आहे. ती खूप चांगली मुलगी आहे. पण त्यांनी जे आपल्यापासून ते लपवलं ना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं, म्हणून मला खूप राग येतोय. त्यांनी विश्वासात घेऊन का नाही सांगितलं? ती तर मला आई मानायची, तिने तर मला यशोदा आईच मानलं होतं, मग या आईपासून तिने का गोष्ट लपवली असेल? तेव्हा प्रताप म्हणतो, अगं त्यांची काहीतरी मजबुरी असेल, अर्जुनने सांगितलं असेल कुणाला सांगू नकोस म्हणून, म्हणून तिने सांगितलं नसेल. अगं जरा आपण त्यांना समजून घेतलं पाहिजे की नाही? कल्पना म्हणते, हो मला सुद्धा असं वाटतंय, कधी एकदाशी सायलीशी बोलते, सायलीला मिठीत घेते. मी सुद्धा अस्मिता, अर्जुन आणि अश्विनपेक्षा तिच्यावर जास्त प्रेम केलं, तिच्याशी माझं जास्त कनेक्ट झाली होती मी. खरंच ती मला मुलगीच वाटत होती, मी तिला मुलगीच मानलं होतं. पण एका गोष्टीमुळे ना सगळं वाट लागली. तिने जर मला सांगितलं असतं ना तर मी नक्कीच तिला सपोर्ट केला असता. प्रताप म्हणतो, आता जाऊ दे ना कल्पना, सोडून दे ना विषय. अगं बघ, ती घरच्यांची काळजी घेते, घरच्यांसाठी सगळ्यांसाठी जेवण बनवते, नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत तीच करते, देवाचं पण तीच बघते, सकाळची पूजा संध्याकाळची पूजा सगळं सगळं सायली करते. अगदी सुभेदारांच्या सुनेला शोभेल असंच सगळं ती करते. तन्वी यातली काहीतरी गोष्ट करते का गं सांग? तन्वीच्या हातचा नाश्ता कुणाला खावासा पण वाटत नाही, म्हणूनच तू सायलीला सगळं जेवणाचा भार सोपवला आहेस ना. तेव्हा कल्पना म्हणते, खरं सांगू? हो, मला सायलीच्या हातचं ना जेवण खूप आवडतं. सायलीच्या हाताला ना अगदी प्रतिमासारखी चव आहे, म्हणून मला खूपच तिच्या हातचं जेवण आवडतं, म्हणून मी सगळी ही जबाबदारी सायलीवर सोपवली आहे. प्रताप म्हणतो, म्हणजे तुझ्या मनातसुद्धा अजून सायली आहे, मग एकदा बोल ना तिच्याशी. अगं दे ना मागचं सगळं विसरून, आता जाऊ दे, आता आपण नव्याने सगळ्यांनी सुरुवात केली पाहिजे. आता तन्वीसुद्धा सुभेदारांची सून झाली आहे ना, अर्जुनची नाही तरी अश्विनची तरी बायको आहे ना, ती सुभेदार झाली ना, बास आता आपण सगळं विसरून जाऊया आणि नव्याने सुरुवात करूया. तेव्हा कल्पना म्हणते ठीक आहे. आणि कल्पना सायलीच्या रूममध्ये जाते आणि गेल्यावर अचानक लगेच सायलीला मिठीच मारते. आता सायलीला आनंद होतो की चक्क आईंनी मला मिठी मारली आणि ती सुद्धा आनंदाने कडकडून आपल्या आईला मिठी मारते आणि रडत असते. तेव्हा कल्पना म्हणते, आता रडायचं नाही. तेव्हा सायली म्हणते, आई तुम्ही मला माफ केलं ना? आई मला तुमच्यापासून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं अजिबात लपवायचं नव्हतं, पण काय सांगू, अर्जुन सरांनी मला तसं सांगितलं होतं, असं आमचं ठरलंच होतं, म्हणून आम्ही कुणाला सांगितलं नाही. तेव्हा कल्पना म्हणते, जाऊ दे तो विषय, आता आता आपण सगळं सोडून नव्याने सुरुवात करूया, तू आता मला आई म्हणू शकतेस. तेव्हा आता सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि ती परत एकदा कल्पनाला घट्ट मिठी मारते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.